आज आपण कोकणातील प्रसिद्ध पारंपरिक सात काप्याचे घावणची रेसिपी करणार आहोत. हे घावणे कोकणात श्रावणामध्ये नैवेद्य म्हणून बनवतात किंवा इतर वेळेस सकाळच्या नाश्त्यासाठी वरचेवर बनवले जातात. पहिल्याच प्रयत्नात हे घावणे परफेक्ट होण्यासाठी काय करायचं ते ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. असाच एक व्हिडिओ याआधी मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशी कोकणात हमखास बनवली जाणारी आणि सगळ्यांच्या आवडती रेसिपी पाहू. नमस्कार, मी श्रावणी, Shravani's Home Kitchen तुमचे मनापासून स्वागत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. इथे मी जाडे तांदूळ दोन तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. दोन तीन वेळा चांगले धुतले, त्यानंतर हे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हे जाडे तांदूळ घेतलेले आहेत. इथे तुम्ही कुठलेही तांदूळ घ्यायचे, फक्त ज्या तांदळामुळे चिकट भात होतो असे तांदूळ घ्यायचे नाहीत, म्हणजेच इंद्रायणीसारखे तांदूळ घ्यायचे नाहीत. फक्त दोनच तास आपल्याला हे तांदूळ भिजवायचे आहेत. दोन तास तांदूळ भिजून झालेले आहेत. आता ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तांदूळ पुन्हा एकदा धुवून घेतले. इथे मूठभर पोहे घ्यायचे, पोहे सुद्धा चांगले धुवून घ्यायचे. पोहे चांगले भिजून झाले, ते आता ह्या तांदळामध्ये मिक्स करायचे. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचे. थोडे थोडे तांदूळ घ्यायचे आणि वाटून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम बारीक सुद्धा नाही, थोडंसं रसरशीत वाटून घ्यायचंय, मग त्याचे घावणे चांगले पडतात. हे आता एका पातेल्यात काढून घ्यायचे. इथे मी एका पातेल्यामध्ये काढून घेतले. हे शेवटचे तांदूळ वाटून झाले, ते काढून घ्यायचे. मिक्सरला राहिलेले आहे ते सुद्धा पाणी घालून काढून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. हे आता असंच ठेवायचं. ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. इथे चवीप्रमाणे मीठ घालायचंय. इथे मी एक छोटा चमचा मीठ घालते. मिक्स करून घ्यायचंय. हे अजूनही जाड आहे, त्यामध्ये अजून थोडं पाणी लागेल. घावण्यासाठी पीठ थोडं पातळच लागतं, म्हणजे ते घावणे चांगले निघतात. आता हे पीठ आपलं तयार करून झालंय. हे थोडा वेळ बाजूला ठेवायचंय. आपल्याला सात कप्पे घावण करायचं आहे, त्यासाठी एक सारण करायला लागणार आहे, ते आता करून घेऊया. इथे सारणासाठी एक वाटी भरून ओलं खोबरं घेतलंय. हे खोबरं पूर्ण दाबून भरून घेतलेलं आहे. जास्त ओला नारळ घ्यायचा नाही, थोडंसं जून नारळच घ्यायचा, म्हणजे त्याचं खोबरं चांगलं सुटसुटीत पडतं. जेवढं खोबरं घेतलंय त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा आहे. गूळ कुठला पण घ्या, फक्त चिकट असेल तो गूळ घ्यायचा नाही. इथे अर्धा चमचा वेलची आणि थोडीशी जायफळ. आता सारण करायला घेऊया. गॅस पेटवलाय, सारणासाठी पॅन ठेवला. इथे थोडंसं तूप घालायचंय. पॅन गरम झाल्यावर मध्यम आचेवर खोबरं घालून घ्यायचंय. खोबरं तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्यातला ओलसरपणा जाईपर्यंत एक दोन सेकंद परतून घ्यायचं. दोन सेकंदाने गूळ घालून घ्यायचंय.
गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. गूळ जास्त घालायचा नाही, थोडाच घालायचा. जास्त गूळ घातलं तर सारण चिकट होणार. आता गूळ आणि खोबरं एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं. गूळ सगळं वितळलंय आणि छान मिक्स झालंय. इथे मला पाच ते सहा मिनिटं लागली. गूळ आणि खोबरं चांगलं एकजीव झालंय. आता गॅस बंद करायचा. जास्त वेळ जर खोबरं गरम केलं तर ते चिकट होणार. आता गॅस बंद केल्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. मिक्स करायचं. आता आपलं सारण तयार झालंय. हे असं मोकळंच करायचं आहे. आता हे थंड करायला ठेवायचं. गॅस पेटवते. इथे मी भिडं ठेवलंय. गॅस बारीक करायचा आहे. घावणे करायच्या आधी भिड्याला तेल लावून ठेवायचं. म्हणजे दोन तीन तास आधी तेल लावून ठेवलं होतं, त्यामुळे घावणे चांगले निघतात. हे गरम होत आहे तोपर्यंत आपण पीठ चेक करून घेऊया. जेव्हा जेव्हा आपण घावणा घालणार त्या त्या वेळेला हे चांगलं ढवळून घ्यायचं. थोडं अजून पाणी घालायला लागेल. आता आपण घावणे करायला घेऊया. भिडं तापत ठेवलंय, तेल लावून घेते. ही नारळाची किशी घेतली आहे. थोडा वेळ गरम होऊ द्यायचंय. पीठ चांगलं ढवळून घ्यायचंय. घावणा करताना नेहमी पहिला घावणा परफेक्ट निघत नाही. आपल्याला सात कप्पे घावण करायचं आहे म्हणून सुरुवातीचे एक दोन घावणे साधे करून घ्यायचे. तर आता मी इथे पहिला घावणा घालते. गॅसची फ्लेम मोठी ठेवली आहे. भिडा आपलं चांगलं तापलेलं आहे. घावणा काढून घेऊया. आता झाकण लावायचं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. झाकण काढून घेऊया. कडा सोडून घ्यायची आहे. घावणा सोडताना गॅस मोठा ठेवला होता, झाकण लावलं त्यावेळेला मीडियम केला होता. आता गॅसची फ्लेम वाढवली आहे. अशी कडा सुटली की मग पलटून घ्यायचंय. आता ही कडा सुटलेली आहे. घावणा पलटून घ्यायचा आहे. हा पहिलाच घावणा आहे पण तो व्यवस्थित आलाय. कधी कधी पहिला घावणा व्यवस्थित येत नाही. त्याचं कारण असं की भिडं आपण जसंच्या तसं वापरतो. जर पहिला घावणा व्यवस्थित यायचा असेल तर घावणे करायच्या आधी दोन तीन तास आधी भिड्याला तेल लावून ठेवायचं. हा काढून घेऊया. कुठल्याही जाळीदार भांड्यावर असा काढून घ्यायचा आहे. भिडं तापलेलं आहे आणि तापलेलं असतानाच तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा पीठ ढवळून घ्यायचं आहे आणि घावणा सोडायचा आहे.
आता झाकण लावायचं. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. झाकण काढायचं आहे आणि गॅसची फ्लेम वाढवायची आहे. कडा सोडून घ्यायच्या. हे बघा, दुसरा घावणा पटकन निघाला. सुरुवातीचा असतो तो पटकन निघत नाही, जरा वेळ लागतो. आता हा पलटून घेऊया. आता हा काढून घ्यायचा आहे. दोन्ही पण घावणे छान झाले आहेत. हा पहिला केलेला घावणा तो सुद्धा मस्त झालाय. कधी पण घावणा करायचा असेल आणि व्यवस्थित व्हायचं असेल तर भिड्यावर करत असाल तर भिड्याला आदल्या दिवशी तेल लावून ठेवायचं, म्हणजे ते तेल भिड्याला मुरतं आणि आपले घावणे चांगले निघतात. आता हे दोन्ही पण घावणे मस्त झाले आहेत, व्यवस्थित झाले. आता आपण सात कप्पे घावण करायला घेऊया. भिडं तापलेलं आहे, तेल लावून घ्यायचंय. घावणा सोडायच्या आधी पीठ चांगलं पेल्याने ढवळून घेतलंय. सात कप्पे घावण करायला घावणा सोडून घेते. आता झाकण लावायचंय आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. दोन सेकंद झाली आहे, झाकण काढायचं, गॅस बारीक करायचा आहे. आता हे जे सारण आहे ते एकदम मोकळं झालेलं आहे, ते असं एका साईडलाच अर्ध्या भागावर पसरून लावायचं आहे. सारण जास्त लावायचा नाही, हलका थर लावायचा. सात कप्पे घावण म्हणजे त्याला सात पदर सुटले पाहिजे, म्हणून सात वेळा आपल्याला हे असं करायचं आहे. आता ही पहिली वेळ आहे तर हे फोल्ड करून घ्यायचं. गॅस बारीक ठेवलाय. फोल्ड केल्यानंतर ह्या साईडच्या भागाला तेल लावून घ्यायचं. अर्धा भागावर पीठ सोडून घ्यायचंय. आता पुन्हा झाकण लावायचंय. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. दोन सेकंद झाली आहे, थोडासा चूर असा आवाज आलाय, तर काढून घ्यायचं. आता ह्या भागावरती हे सारण भरायचंय. बिडं थोडं फिरून घ्यायचं. आता ह्या साईडने पलटून घ्यायचंय, असं दाबायचं. आता आपण इकडची साईड करून घ्यायची आहे. दोन लेयर झालेले आहेत, अजून पाच लेयर करायचे आहेत. आता ह्या साईडला अर्ध्या भागावर पीठ घालून घ्यायचं. दोन सेकंदासाठी झाकण लावायचं. झाकण काढायचं आहे. गॅस बारीक करायचा. तिसरा थर लावून घ्यायचा. ह्या साईडने पलटी मारायची आहे.
हा आपला पाचवा थर आहे. खोबरं मोकळं मोकळं घालायचंय. आता ह्या साईडने उचलून घ्यायचंय. आता हे शेवटचा थर आहे. भिडं गरम आहे. झाकण लावायचंय. दोन ते तीन सेकंद झाले आहे, झाकण काढायचंय. आता हा शेवटचा आहे तर साईडने थोडासा कडेने सोडून घ्यायचा. ह्या भागावर सारण भरून घ्यायचंय. परतून घेऊया. इकडनं असा उचलायचा आहे. हा शेवटचा झालाय. झाकण लावून शिजायला ठेवायचंय. आपलं सात कप्पे घावण तयार आहे. हे अजून खालून शिजलं पाहिजे. थोडा वेळ हे असंच ठेवायचंय. थंड झाल्यानंतर मग काढून घ्यायचंय. हे घावणे थंड झाल्यावर काढून घेतले. अतिशय सुंदर झालेत. आता हे मधूनच कापायचे. तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे केले तर असे सुंदर लेयर्सचे सात कप्पे घावण तयार होतात. दिसायलाही छान दिसतात. हे आता अजून कापून घ्यायचे आणि चहासोबत नाश्त्यासाठी सर्व करायचे किंवा कधीही मधल्या वेळेत भुकेसाठी खाऊ शकतो. ह्यावर थोडं तूप लावायचं किंवा असंच खायचं. इथे मी गुळाचा कोरा चहा सोबत सर्व सर्व केलाय. कोऱ्या चहा सोबत घावण्याचं कॉम्बिनेशन खूप चांगलं जातं आणि ते पचायलाही हलकं असतं. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.